नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या महायुतीला अपेक्षित असे यश मिळालेले नाही. त्यामुळे आता या तिन्ही पक्षांकडून आगामी vidhansabha निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जात आहे. त्यानुसार मोर्चे बांधणी केली जात आहे. असे असतानाच काही नेते मंडळी पक्ष सोडताना दिसत आहे. त्यात रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालेले नाही, तर महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर राज्यात राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. बंडखोरीनंतर अस्वस्थ झालेले शरद पवार यांनी आपल्या पाच दशकांचा राजकीय अनुभव पणाला लावत लोकसभा निवडणुकीत आपला पॉवर सिद्ध केला आहे. ज्येष्ठ पवारांच्या करिश्म्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटासह भाजप नेत्यांमध्येही अस्वस्थता वाढू लागली आहे. दरम्यान vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी आपली कंबर कसून समरजित घाटगे यांना गळाला लावल्यानंतर आता शरद पवारांनी आपला मोर्चा सोलापूरकडे वळवला आहे. सोलापूरमध्ये लोकसभा निवडणूक तोंडावर असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला आव्हान देत खासदारकीची निवडणूक लढवली होती. आता रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा तुतारी हाती घेणार का अशा चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान समरजित रणजितसिंह मोहिते पाटील सध्या भाजपाचे परिषदेचे आमदार आहेत. मात्र त्यांनी सोलापूर जिल्ह्यासाठी माझी कोणतीही तडजोड करण्याची तयारी असल्याचे वक्तव्य शरद पवार यांच्या उपस्थित झालेल्या एका कार्यक्रमात केले होते. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील महाविकास आघाडीसोबत जाणार का अशा चर्चा आहे. शरद पवार गुरुवारी सायंकाळी सांगलीतील बैठकीत होते. जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या निवासस्थानी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आटपाडीचे भाजपाचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना भाजपाला धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.